नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील माकडे आणि टोपीवाला हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. एक टोपीवाला डोक्यावर गाठोडे घेऊन टोप्या विकण्यासाठी निघाला होता. तो चालून चालून दमला आणि एका आंब्याच्या झाडाखाली बसला. दमल्यामुळे तेथेच त्याला झोप लागली. तितक्यात तेथे काही माकडे आली. त्यांनी गाठोडे सोडले, त्यातील टोप्या घेतल्या आणि झाडावर जाऊन बसले. टोपीवाला उठला आणि बघतो तर काय, गाठोड्यात टोप्याच नाहीत. टोपीवाला विचार करायला लागला. त्याला झाडावरती माकडे दिसली. त्यांच्या डोक्यांवर टोप्या होत्या. टोपीवाल्याने माकडांना भीती दाखवली. माकडांनीही टोपीवाल्याला भीती दाखवली. टोपीवाला घाबरला. टोपीवाल्याने माकडांवर दगड फेकले. माकडांनी झाडांवरील कैऱ्या तोडून टोपीवाल्यांवर फेकल्या. टोपीवाल्याने युक्ती केली. त्याने आपल्या डोक्यावरील टोपी काढून जमिनीवर जोरात आपटली. माकडांनी आपल्या डोक्यावरील टोप्या खाली फेकल्या. टोपीवाल्यास आपल्या टोप्या परत मिळाल्या. तर मित्रांनो, तुम्हाला हा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे आणि कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवरती बाकीचे अपलोड केलेले व्हिडिओ तुम्ही बघायला विसरू नका. धन्यवाद.